श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य एक जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आजचा दिवस बारा राशींसाठी नव्या संधींचा, नवीन बदलांचा आणि आत्मपरीक्षणाचा असेल. आज कोणत्या गोष्टीत लक्ष द्यावे लागेल, कोणते निर्णय फायदेशीर ठरतील? चला तर मग जाणून घेऊ बारा राशींचे आजचे खास भविष्य. मेष, क्षुल्लक कारणावरून वाद वाढवू नका. कौटुंबिक कामात अधिक वेळ जाईल. मानसिक अस्वस्थता काही प्रमाणात जाणवेल. मनात नसत्या चिंतांना थारा देऊ नका. सामुदायिक बाबींचे भान राखावे. आपले विचार चलाखीने मांडाल. लहान प्रवासाचा योग येईल. वृषभ, घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी. स्थावरच्या व्यवहारात अधिक लक्ष घालावे. तुमची आर्थिक अडचण दूर होईल. मनातील इच्छा पूर्ण होईल. व्यापारातून चांगला आर्थिक लाभ होईल. जवळच्या मित्रांची नाराजी दूर करावी. केलेल्या कामातून समाधान मिळेल. मिथुन, जोडीदाराला प्रगती करता येईल. अचानक धनलाभ होऊ शकतो. गप्पांमध्ये अधिक वेळ घालवू नका. योग्य व नियोजनबद्ध कामे करावी. आपले विचार अधिक स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न करावा. मानसिक चंचलता जाणवेल. कामाची धांदल उडेल. केलेल्या कामातून समाधान मिळेल. कर्क, वरिष्ठांचे मर्जी राखावी लागेल. कौटुंबिक खर्च आटोपता ठेवावा लागेल. मौज मजा करण्याकडे अधिक कल राहील. उगाचच कोणाचाही रोष ओढवून घेऊ नका. वैचारिक शांतता जपावी. योग्य तर्क वापरता येईल. अतिभावनाशील होऊन चालणार नाही. व्यावहारिक बुद्धिमत्ता वापराल. संपादिक दर्जा सुधारेल. सिंह, अति काळजी करणे योग्य नाही. वातविकाराचा त्रास होईल. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. जोडीदाराची बाजू समजून घ्यावी. मनातील चुकीचे विचार काढून टाका. पूर्णविराम. गोड बोलण्यावर अधिक भर द्याल. बौद्धिक छंद जोपासायला वेळ काढाल. मनाची चंचलता टाळावी. मन शांत ठेवावे. कन्या, काही गोष्टी तडजोडीला पर्याय नाही. भागीदारीतील लाभाकडे लक्ष ठेवावे लागेल. नातेवाईकांचे विचार जाणून घ्यावेत. ओळखीच्या लोकांशी वादात अडकू नका. लहानांच्यात लहान होऊन वावरल. जबाबदारीचा एकंदर आवाका लक्षात घ्यावा. हसत हसत कामे साधून घ्याल. तूळ, सहकार्यांशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे. चटकन कोणावरही विश्वास ठेवू नका. नवीन गुंतवणूक करताना सारासार विचार करावा. तत्परतेने कामे करण्यावर भर द्याल. जोडीदाराशी मतभेद टाळावे लागतील. जुन्या गोष्टी उगाच बसू नका. अतिश्रमामुळे थकवा जाणवे. वृश्चिक, आज वेळ चुकून चालणार नाही.
स्वभावातील तामसी वृत्तीत वाढ होईल. तुमची चिडचिड वाढू शकते. वाहन चालवताना सावधानता बाळगावी. न आवडणाऱ्या गोष्टींचा देखील स्वीकार करावा लागेल. आर्थिक गुंतवणूक मार्गदर्शनाखाली करावी. कौटुंबिक खर्च वाढू शकतो. धनु, योग्य वेळेसाठी थोडे थांबावे लागेल. कौटुंबिक बाबी जुळवून घ्याव्या लागतील. प्राथमिक स्वरूपात पुढील गोष्टींचा अंदाज बांधावेत. घरातील वातावरण तप्त राहील. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. संपर्कातील लोकांची जिव्हाळा वाढेल. कफ विकाराचा त्रास जाणवेल. मकर, आपले मत शांतपणे मांडावे. भावंडांचे सहकार्य मिळेल. मुलांच्या बाबत आपण समाधानी राहाल. आनंदी दृष्टिकोन बाळगावा. प्रवासात फार घाई उपयोगाची नाही. योग्य कल्पनाशक्ती वापराल. अत्यंत कुशलतेने वागाल. चांगले साहित्य वाचनात येईल. आपले स्वतंत्र विचार प्रभावीपणे मांडता येतील. कुंभ, बोलण्याआधी विचार करावा. नवीन गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. वादाच्या मुद्द्यांपासून चार हात लांबच राहा. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. प्रवासाची आवड पूर्ण होईल. व्यवहारात चतुरता दाखवून द्याल. लेखन क्षेत्रातील लोकांना मान सन्मान लाभेल. नवीन गोष्टी शिकण्यावर अधिक भर द्याल. मीन, चारचौघात तुमचे कौतुक केले जाईल. भडक विचार नोंदवू नका. हातातील कलेला वाव द्यावा. चुकीच्या कामांमध्ये हात घालू नका. नातेवाईकांना मदतीचा हात पुढे कराल. छंद जोपासण्यात वेळ घालवावा. मनातील इच्छेला मुरड घालू नका. बुद्धिचातुर्याने कामे पूर्ण कराल. धन्यवाद.